नव्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव दोनशे सत्त्याण्णव तीनशे शहाण्णव चारशे पंच्याण्णव पाचशे चौऱ्याण्णव सहाशे त्र्याण्णव सातशे ब्याण्णव आठशे आठशे एक्क्याण्णव नऊशे नव्वद. अठ्ठ्याण्णव एकशे शहाण्णव एकशे शहाण्णव दोनशे चौऱ्याण्णव तीनशे ब्याण्णव चारशे नऊ चारशे नव्वद पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे शहाऐंशी सातशे चौऱ्याऐंशी आठशे आठशे ब्याऐंशी नऊशे ऐंशी. सत्त्याण्णव एकशे चौऱ्याण्णव दोनशे दोनशे एक्क्याण्णव तीनशे तीनशे अठ्ठ्याऐंशी चारशे पंच्याऐंशी पाचशे ब्याऐंशी सहाशे एकोण सहाशे एकोणऐंशी सातशे शहात्तर आठशे त्र्याहत्तर नऊशे सत्तर. शहाण्णव एकशे ब्याण्णव दोनशे अठ्ठ्याऐंशी तीनशे चौऱ्याऐंशी चारशे ऐंशी पाचशे शहात्तर सहाशे पा सहाशे सहाशे बहात्तर सातशे अडुसष्ट आठशे चौसष्ट नऊशे साठ. पंच्याण्णव एकशे नव्वद दोनशे दोनशे पंच्याऐंशी तीनशे ऐंशी चारशे पंच्याहत्तर पाचशे सत्तर सहाशे पासष्ट सातशे साठ आठशे पंचावन्न नऊशे पन्नास.